नमस्कार मित्रांनो, मी तुषार. मित्रांनो, राज्यातील पिवळ्या, केसरी आणि सफेद रेशन कार्ड धारकांसाठी आजची बातमी खूप आनंदाची आहे. राज्य शासनाने अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केलेला आहे आणि त्यामुळे लाखो नागरिकांचा मोठा फायदा होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की हे स्मार्ट रेशन कार्ड तुम्हाला फक्त कसं मिळवायचं आणि त्यासाठी काय करावं लागणार आहे. आणि अजून चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर आता सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वाच्या सरकारी अपडेट्स आपण दररोज देत असतो. काय आहे मोठी बातमी जाणून घेऊया. राज्य सरकारने सार्वजनिक वितरण व्यवस्थेत संगणकीय करण्यासाठी आता पारंपरिक कागदी रेशन कार्ड बंद करून स्मार्ट शिधापत्रिका देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासाठी अंदाजे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांच्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. आता याचा फायदा कोणाला मिळणार? राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना लाभार्थी, अंत्योदय योजना, प्राधान्य कुटुंब, ए पी एल शेतकरी योजना लाभार्थी म्हणजेच पिवळे, केसरी आणि सफेद रेशन कार्ड धारकांना थेट फायदा. स्मार्ट रेशन कार्डचे फायदे काय काय? पहिला आहे, कागदी रेशन कार्डचा त्रास संपणार. आता आधार कार्डसारखं मजबूत प्लास्टिक स्मार्ट कार्ड मिळणार. कार्ड करणे, खराब होणे याची चिंता नाही. जर कार्ड हरवले किंवा खराब झाले तर घरबसल्या ऑनलाईन नवीन कार्ड मिळवता येणार. डिजिटल प्रणालीमुळे पारदर्शकता वाढणार, फसवणूक आणि गैरव्यवहार नियंत्रणात येणार. रेशन घेणे अधिक सोपे होणार. ई पास मनीवर सहज पडताळणी केली जाईल. महत्त्वाची सूचना, हे कार्ड कधी आणि कसे वितरित केले जाणार, त्यासाठी अर्ज करावा लागेल का, की जुने कार्ड आपोआप बदलले जाईल का, याबाबत अधिकृत माहिती जशी मिळेल तशी सर्वात आधी अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. मित्रांनो, तुमच्या कुटुंबात किंवा गावात कोणाकडे पिवळे, केसरी किंवा सफेद रेशन कार्ड असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच सरकारी योजना, जी आर अपडेट, शेतकरी योजना आणि लाभार्थी माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.